दौंड तालुक्यामध्ये सोलापूरकडून पुणे शहराकडे जाणारा वाखारी गावाच्या हद्दीत एस फोरजी हॉटेल वाकडा पूल या ठिकाणी ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले आणि मोठी पार्किंगची सोय, A C hall, garden, family hall, बसण्याची उत्तम सोय, मॅनेजर, वेटर, हेल्पर तसेच किचन स्टाफ भरपूर आहे. उत्तम प्रकारचं जेवण, क्वांटिटी आणि क्वालिटी उत्तम असे सर्व सुविधा उपलब्ध आहेत. एकदा अवश्य भेट द्या.
नमस्ते, आपण पाहत आहात Maharashtrachi Bhumi. आज आपण दौंड तालुक्यातील सोलापूर हायवे, पुणे सोलापूर हायवे येथील वाखारी येथे एस फोरजी हॉटेलला भेट देत आहोत. आपण पाहूया ग्राहकांची येथील प्रतिक्रिया. तर आपण आलो आहोत पुणे सोलापूर हायवे येथील वाखारी येथील एस फोरजी हॉटेलमध्ये. तर आपण जाणून घ्या घेऊया येथील ग्राहकांची ह्याच्या चवीबद्दल माहिती. सर.
नमस्ते मॅडम. आम्ही बारामतीवरून आलो आहे. पुण्याला गेलतो. बारामतीला जाताना आम्ही एस फोरजी हॉटेल बघितलं, रोडच्या कडेला होते. मित्रमंडळी म्हणली की आपण जाऊयात. आम्ही ॲम्बियन्स बघून हॉटेलचा खूप खुश झालो. इथला स्टाफसुद्धा एकदम पोलाईट आणि हंबल आहे. येथील जेवणाची चवसुद्धा अतिशय उत्तम आहे. आम्ही आता पनीर पनीरची एक भाजी घेतली आणि व्हेज मलाई कोफ्ता लाजवाब आहे. आम्ही आलो आहे, तुम्ही पण या.
नमस्ते, आपण आलो आहोत केडगाव वाखारी येथील एस फोरजी हॉटेलला भेट द्यायला. तर आपण जाणून घेऊया की या हॉटेलच्या जेवणाबद्दल चव वगैरे कशी आहे. तर सर, काय सांगू शकाल?
चव छान आहे, एक्सलंट आहे. अजून एक दोन वर्ष झालं हे एस फोरजी हॉटेलला आम्ही येतो, कायम येतो. आमचे डॉक्टर्स लोकांची सी एम ई पण इथं होते, त्यामुळे इथं हॉल वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
सर, तुम्ही बड्डे पार्टी म्हणजे बड्डे पार्टीसाठी आलात, तर कसं यांचं म्हणजे कसं काय आहे हॉटेलचं?
नाही, सर्विंग नियोजन व्यवस्थित आहे, त्यांचा स्टाफ व्यवस्थित आहे, क्वालिटी छान आहे आणि क्वांटिटीही भरपूर प्रमाणात मिळते भाजीसुद्धा, असं नाही की हो.
बरं, जे आजचे आपले बड्डे बॉय आहेत ते आपल्याला थोडीशी माहिती देतील.
त्याची क्वालिटी अप्रतिम आहे. मी फर्स्ट टाईम आलो, पण टेस्ट छान आहे. दादांनी आम्हाला इन्व्हाइट केलं की एस फोर जीलाच या, पण क्वालिटी छान आहे.
एस फोर जीला हा आम- आमचा फर्स्ट टाईम आलो आहे आम्ही इकडे. अ, तर क्वालिटी वगैरे छान आहे आणि सराउंडिंग पण अ, छान वाटतं आहे. ऑल अदर एक्सपिरियन्स चांगला आहे.
आपण मॅडमला विचारू एस फोर जीची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे मॅडम?
एस फोर जी हॉटेलची क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही छान आहे आणि आम्ही येतो म्हणजे रेग्युलर, पण काही वेळेअभावी जर आम्हाला येणं झालं नाही तर एक पाच किलोमीटरच्या आतमध्ये त्यांची होम होम डिलिव्हरी पण आमच्याकडे येते.
तर आपण एस फोर जीला दुसरे कस्टमर पाहत आहोत. तर अ, त्यांचा आज ढवळ जेवणाचा एक फेस्टिवल होता छोटासा, तर त्यांना विचारूया कसं झालंय ते.
आम्ही इथं ॲक्च्युली म्हणजे कसं, फूड क्वालिटी चांगली आहे, क्वांटिटी चांगली आहे, हॉटेलचा ॲम्बियन्स चांगला आहे आणि आम्ही रेग्युलर इथं येत असतो. त्यांच्यामुळं आमची रिक्वायरमेंट त्यांनी पूर्णपणे केली, त्यामुळं आम्ही इथं आलेलो आहे.
ओके, यांची कस्टमर सर्व्हिस कशी आहे?
कस्टमर सर्व्हिस चांगली आहे, स्टाफ चांगला आहे, सर्व गोष्टी यांच्या चांगल्या आहेत.
तर आपण आज यांना भेट देऊ ज्यांच्यासाठी खास अ, हे होता, कार्यक्रम होता. सर,
आमचे मित्र इथं सारखे कंटिन्यू येत असतात, त्यामुळे या हॉटेलबद्दल मला माहिती मिळाली. तर आज डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होता आमचा. तर इथलं हॉटेलची सर्व्हिस वगैरे एकदम छान आहे, ॲम्बियन्स खूप छान आहे. त्यांनी फूड क्वालिटी वगैरे सर्व्हिस एकदम सगळ्या गोष्टी एकदम छान करून दिल्या, आम्हाला आवडलं आणि आमचे सगळे पाहुणे पण खुश आहेत.
सर, तुमचा कार्यक्रम कसा मस्त झाला का कसा?
हो, कार्यक्रम एकदम छान झाला. हॉटेलने सर्व्हिस वगैरे पण खूप छान पुरवली.
आमचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता. आम्ही एस फोर जी हॉटेल इथं चॉईस केलं कारण इथलं सर्विस छान आहे, हॉटेलमध्ये क्लीन आहे जास्त हॉटेल आणि फूड क्वालिटी जा चांगली वाटली इथली आणि आम्ही नेहमी इथं येतो.
आज डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाबद्दल आम्ही इथे आलो. डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही इथे आलो. हॉटेल फार क्लीन अँड नीट आहे. इथे सर्व्हिस तर बेटरच आहे आणि फूड क्वालिटी आणि क्वांटिटी पण म्हणजे काय बोलायचंच नाही. आणि आमचे नेहमी म्हणजे छोटे मोठे कार्यक्रम काय असतील, बड्डे असेल, एंगेजमेंट असेल, डोहाळ जेवण हे असे कार्यक्रम आम्ही नेहमी इथेच करतो. आणि जर कोणाला पण अजून इथे प्रोग्रॅमसाठी जर हॉल तुम्ही शोधत असाल तर S four G always.
Okay, thank you ma'am. तर आपण एस फोर जीच्या हॉटेलमध्ये किचनमध्ये आलेलो आहोत. तर आपण बोलतोय सुपरवायझरशी.
हाँ, welcome madam, S four G kitchen में आपका स्वागत है. आगे हमारे शेफ बताएंगे.
ओके, हम अभी वस्ताद से बात करेंगे.
उनको ज़्यादा नॉलेज.
सर, आप यहाँ पर कब से काम कर रहे हो?
मेरे को एक साल हो गया यहाँ पे अभी काम करते करते, जब से ओपनिंग हुई तब से यहीं पे काम कर रहे हैं।
अच्छा,
जी मैम, अगर आपको विजिट करना है तो आप आइए इधर।
ओके.
आपको जो फेवरेट आपकी डिशें हैं, हमारी डिशें हैं, आपको खिलाएंगे। जैसे बटर चिकन हो गया, कढ़ाई चिकन हो गया, प्लस हमारा जो रेगुलर चलता है अभी ये मुर्ग मुसल्लम हो गया और पनीर के आइटम है, पनीर चिंगारी, वेज धमाका। तो
आपके अंडर कितने लोग काम करते हैं किचन में?
किचन में मैम अभी हम हैं इधर अठारह से बीस मतलब आदमी हैं जो अभी साथ में मिलकर काम करते हैं।
Thank you sir. की ते हॉटेलमध्ये हे सर्व्हिस कशी देतात कस्टमरला सर?
नमस्कार मॅडम, माझं नाव गणेश बानकिले, मी ह्या हॉटेलचा मॅनेजर आहे. आमच्याकडे आता साठ स्टाफ काम करतो. साठमधून आमच्याकडे तीस सर्व्हिस आणि तीस किचनमध्ये आहे. तो आमच्या हॉटेलचे वैशिष्ट्य मॅडम, आमच्याकडं बँक्वेट आहेत. बँक्वेटमध्ये आमच्याकडे ए सी हॉल आहे ज्याची कॅपॅसिटी पाचशे लोकांची आहे. त्याच्यानंतर लॉन आहे ज्याची कॅपॅसिटी आठशे लोकांची आहे. आणि आमच्याकडे दोन पार्टीचे छोटे हॉलसुद्धा अवेलेबल आहेत. आणि ह्या साईडला आम्ही केक कटिंगसाठी लोकांचं हे करतो की सेलिब्रेशन. त्याच्यानंतर आम्ही डिनरसाठी तिकडे नेतो आतमध्ये. आणि आमच्याकडे मॅडम आत्ता सगळ्यात चांगली म्हणजे सर्व्हिस पण आहे आणि जेवणाची क्वालिटी पण एकदम उत्तम आहे. आणि आमच्याकडं जे स्पेशल डिश आहे आम्ही रोज रोज चेंज करत राहतो आणि प्रत्येक वीकमध्ये आम्ही नवीन नवीन डिश प्रमोट करत राहतो या ठिकाणी.
सर, तुमची होम सर्व्हिस पण आहे?
हो मॅडम, आमच्याकडं पाच किलोमीटरच्या अंतरापर्यंत home delivery free service available आहे.
नमस्ते सर, मी नितीन टोनपे, हॉटेल एस फोरजी ओनर. आम्ही सहा जणांनी मिळून हॉटेल एस फोर जीची स्थापना एक वर्षापूर्वी केलेली आहे. आमचे नऊ तारखेलाच, नऊ ऑगस्टला आमच्या हॉटेलचा वर्धापन दिन एक महिन्यापूर्वी साजरा केलेला आहे. तर आम्ही सहा जण ओनर आहे. मी नितीन टोनपे, नंतर आमचे दुसरे पार्टनर संदीप कुंजीर, शिवाजी जवळे, गजानन सानप, संग्राम जगताप आणि संदेश बोंडवे असे आम्ही सहा जण पार्टनर आहे. आम्ही सहा जणांनी मिळून एक वर्षापूर्वी आम्ही हॉटेल सुरू केलेलं आहे. तरी आम्हाला इथे रिस्पॉन्स पण चांगला भेटलेला आहे. प्लस आम्ही आमच्याकडे एक बँक्वेट हॉल आहे, प्लस लॉनसुद्धा आहे आठशे लोकांचं, प्लस पार्किंग आमची खूप मोठी आहे. त्याच्यामुळं आमच्याकडे कस्टमर पण भरपूर आकर्षित होत आहेत.
कॅमेरामॅनसह विशेष प्रतिनिधी सोनाली डेंबळकर.